झालेला आहे. सर्वसामान्य जनतेसाठी मोठा दिलासा आहे. मात्र यातल्या शट अटी शर्ती काय हा प्रश्न कायम असणार
अगदी. आणि आपण बघतोय की सर, एक महत्त्वाचा प्रश्न इथं असा उपस्थित झाला की पहलगाम हल्ल्यामध्ये ज्या लोकांचे मृत्यू झाले होते, ज्या लोकांना पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी मारलं होतं, त्या पहलगाम हल्ल्याचा जो बदला खरं तर भारताला घ्यायचा होता तो बदला पूर्ण झालाय का असं म्हणता येईल का सर?
आहे. मुळात कोणत्याही युद्धानं बदला पूर्ण होतो असं होत नाही. दहशतवादाच्या विरोधातली लढाई आहे. दहशतवादाच्या विरोधातली लढाई ही अशी एक किंवा दोन किंवा तीन दिवसाच्या शास्त्रीय का म्हणजे सैन्य कारवाईतून पूर्णत्वाला जाईल असं नाही. आपण अनेक दहशतवादी मारण्यामध्ये भारताला या ठिकाणी यश आलेलं आहे आणि माझ्या मते गेल्या एकोणीसशे एकाहत्तर नंतरची भारताची सर्वात मोठी पाकिस्तान विरोधातली सैन्य कारवाई होती. आपण कारगिल युद्धातही बघितलं होतं, मात्र कारगिल युद्ध हे कारगिल पुरतं मर्यादित होतं आणि स्ट्रॅटेजिक पॉईंट्स वाचवणं हा मुख्यतः भारतासमोरचा पर्याय होता.
मर्यादित होतो.
त्यामध्ये अनेक बळी आपल्याला द्यावे लागले होते. या परिस्थितीमध्ये भारतानं थेटपणे पाकिस्तानमध्ये घुसून हल्ला केला होता आणि हे जे पूर्ण युद्ध होतं हे नव्या पद्धतीचं युद्ध होतं. यामध्ये जमिनीवरून सैनिकांनी जाणं आणि सैनिकांनी सैनिकांना मारणं इतक्या पुरतं हे मर्यादित, किंवा चौक्या ताब्यात घेणं इतक्या पुरतं हे मर्यादित युद्ध नव्हतं. यामध्ये ड्रोन टेक्नॉलॉजी वापरण्यात आली, यामध्ये लेझर टेक्नॉलॉजी वापरण्यात आली, यामध्ये अँटी एअर मिसाईल्स जे होते ते वापरण्यात आले आणि इतकंच नाही एअर डिफेन्स सिस्टीम वापरण्यात आली आणि त्यामुळे भारत पाकिस्ताननं अत्यंत आधुनिक पद्धतीचं हे युद्ध केलं होतं. त्यामुळे कॅज्युअलिटी कमी आहे, लोक कमी मेलेले आहेत. मात्र भारतानं एक मोठी हिंमत दाखवलेली आहे की जर दहशतवादी कारवाई भारतात पुन्हा एकदा झाली, आमच्या सर्वसामान्य नागरिकाला जर दहशतवाद्यांनी ठार मारण्याचा प्रयत्न केला तर त्याचं चोख प्रत्युत्तर मिळेल आणि जो पाकिस्तान दहशतवादाची फॅक्टरी चालवतो त्याला त्याची किंमत मोजावी लागेल आणि त्यामध्ये भारताला यश आलं असं म्हणाल काय हरकत
अगदी. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सगळ्यात आधी जी नाकाबंदी पाकिस्तानची भारताने केली होती, सिंधू जल करार करार रोखून सांगितलं होतं की आम्ही पाणी देणार नाही किंवा आयात बंदी करण्यात आली होती किंवा सगळे पाकिस्तानच्या पंतप्रधानांपासून सगळ्यांचे ट्विटर अकाउंट बंद केलेत, युट्यूबचे चॅनल्स बंद केलेले आहेत, मग आता ते पुन्हा सुरू होणार आहे का? पुन्हा सुरू होईल असं वाटतं का? आणि पुन्हा अटारी बॉर्डर उघडेल आणि परत तिकडचे लोक इथे येतील आणि इकडचे लोक तिकडे जातील, हा सगळा संवाद पुन्हा सुरू होऊ शकतो अमेरिकेमुळे?
नाही. युद्ध विराम झालाय म्हटल्यानंतर टप्प्याटप्प्याने या प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू होते. अशा स्वरूपाचं वातावरण हे कारगिल युद्धाच्याही वेळेला होतं. कोणत्याही देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती तयार होते म्हणजे कायमचे संबंध संपतात असं होत नाही. व्यापारी करार आहेत ते निश्चितपणे पुन्हा एकदा पुढे सरकतील, कारण पाकिस्तानला भारताकडून साधारण दीड हजार दीड हजार कोटी रुपयांची निर्यात आपण करत असतो आणि पाकिस्तानला अत्यंत स्वस्त माल भारतातून उपलब्ध होतो. तोच माल पाकिस्तानला इतर देशांमधून मागवणं तसं खूप कठीण जाईल आणि त्यामुळे पाकिस्तानचा प्रयत्न असेल की व्यापार संबंध पुन्हा एकदा सुरू व्हावे. अटारी बॉ अटारी बॉर्डर निश्चितपणे सुरू होईल, त्यातून येणं जाणं सुरू होईल दोन्ही देशांच्या नागरिकांचं आणि या माध्यमातून द्विपक्षीय किंवा लो नागरी प्रश्न जे आहेत ते सोडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न होताना पाहायला मिळेल आणि त्यामुळे युद्ध झालं म्हणजे पूर्णतः संबंध संपले असं होणार नाही. अटी शर्ती ज्या बारा तारखेला ठरणार आहे या अत्यंत महत्त्वपूर्ण असतील आणि या अटी शर्तींमध्ये कोणकोणते मार्ग हे खुले केले जातील, मग सिंधू करार हा कायम असेल की नसेल, शिमला करार कायम असेल की नसेल, इतकंच नाही तर पाकिस्तानचे जे नागरिक भारतात व्हिसा घेऊन येतात त्यांना परमिशन मिळेल की नाही, त्यातले जे आरोग्याच्या कारणाने येतात त्यांच्यासाठीचा काय प्रश्न असेल, व्यापारी संबंध जे आहेत ते कसे असतील, इतकंच नाही तर आपण एअर स्पेस जी पाकिस्तानची वापरतो मुख्यतः आखाती आखा आखाती देशांमध्ये जाण्यासाठी आणि वेस्टर्न कंट्रीजमध्ये जाण्यासाठी, तर ती एअर स्पेस आपल्यासाठी खुली होईल की नाही, हे प्रश्न सर्वच्या सर्व तयार होणार आहेत आणि याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला बारा तारखेला मिळताना पाहायला मिळतील.
अगदी
मात्र भारत या अटी शर्तींमध्ये स्वतःच्या बाजूनं किती शर्ती वळवून घेतो आणि स्वतःचा वरचष्मा या पूर्णच्या पूर्ण युद्धबंदीवर कसा आणतो तो महत्वाचा असेल. आपण जर बघितलं एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये आपण शिमला करार केला आणि त्या करारामध्येही आपण आपल्या पद्धतीने अटी घालून घेतल्या.
अगदी
नव्वद हजार सैनिक जे भारताच्या ओलीस होते ते आपण सोडताना मुख्यतः अनेक अशा प्रमुख चौक्या होत्या ज्या पीओके मधल्या ज्या भारतानं ताब्यात घेतल्या होत्या त्या आपण ताब्यात ठेवल्या होत्या, त्या पाकिस्तानला परत दिलेल्या नव्हत्या, कारण त्या स्ट्रॅटेजिक दृष्ट्या अत्यंत महत्वपूर्ण होत्या, त्या आपण ताब्यात घेतल्या. इतकंच नाही तर काही प्रमुख मुद्दे म्हणजे त्यातले द्विपक्षीय चर्चेत असो, युनोतले प्रश्न असो, हे आपण पाकिस्तानकडून त्यावेळेला लिहून घेतलेले होते आणि त्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर यश आलेलं होतं. त्या स्वरूपाचं यश हे कराराच्या माध्यमातून भारत सरकार मिळवू शकेल का हे अत्यंत महत्वपूर्ण आहे. कारण युद्धात जिंकले मात्र करारात हरले असं एक सुभाषित आहे आणि भारतासाठी अत्यंत महत्वपूर्ण असेल की आपण हे युद्ध करण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर यश आलं, आता आपण करारामध्ये काय यश मिळवतो हे अत्यंत महत्वपूर्ण असेल. बारा तारखेला मुळात या करारावरची चर्चा होईल आणि त्यातून आपल्याला निश्चित होईल की काय अटी आणि शर्ती या कराराच्या आपण ठेवलेल्या आहेत.
अगदी शिमला करारामध्ये द्विपक्षीय चर्चा होईल असं होतं, स्पष्ट स्पष्ट तसं लिहिलं होतं. आता अमेरिकेचा हा हस्तक्षेप, त्याच्यामुळे शिमला करार मोडीत निघाला असं पण ठामपणे म्हणता येत आहे.
आत्ता मुळात असं म्हणायचं की नाही हाच मूळ प्रश्न तयार होतोय, कारण अमेरिकेनं का घोषणा केली?
हम्म
जर भारत आणि पाकिस्तानमधला हा द्विपक्षीय प्रश्न होता तर अमेरिका यात घोषणा करते आणि त्यानंतर मग पाकिस्तान या संदर्भात सुतोवाच करतं आणि मग त्याला दुजोरा भारत सरकार देतं संरक्षण मंत्रालयाच्या माध्यमातून. तर मुळात यातली इतकी महत्वपूर्ण भूमिका अमेरिकेची का हा प्रश्न तयार होतो. आणि आपण सातत्यानं म्हणत आलोय की भारत आणि पाकिस्तानच्या प्रश्नामध्ये आम्ही रशियाचीही मध्यस्थता घेत नव्हतो.
अगदी
मधल्या काळामध्ये चीन सातत्यानं म्हणत होतं की भारत आणि पाकिस्तानमध्ये आम्ही मध्यस्थता करायला तयार आहोत, हे युद्ध थांबवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, असं चीननेही सांगण्याचा प्रयत्न केला होता. सातत्यानं अमेरिकाही सांगत होतं. अखेरीस अमेरिकेची मध्यस्थता घेऊन जर ही शस्त्रसंधी होत असेल, मध्यस्थता होत असेल, तर यामागची कारणं काय ही समजून घेणं गरजेचं असेल. जर ही मध्यस्थता ही तात्पुरती चर्चा सुरू करण्यासाठीची असेल तर त्यात काही वावगं नाही. द्विपक्षीय चर्चा सुरू व्हावी, ब्रेकिंग the ice आपण जे म्हणतोय ते ब्रेकिंग the ice करण्यासाठी म्हणून जर पाकिस्तान इथं मध्यस्थता केली असेल आणि द्विपक्षीय चर्चेला सुरुवात करून दिली असेल तर निश्चितच त्याचं स्वागत आहे. त्यातून द्विपक्षीय चर्चेच्या अटी शर्ती या कुठेही तोडल्या जात नाही. मात्र जर अमेरिकेनं पूर्णतः मध्यस्थता करून या दोन्ही देशांना एका टेबलवर आणून त्यांच्याकडून ही हा युद्धविराम करून घेतलेला असेल तर मग अमेरिका आपल्या हातचं बावलं पुन्हा एकदा पाकिस्तानला करू पाहतंय का, भारताला खेळवू पाहतंय का? कारण पाकिस्तान अमेरिकेची भूमिका ही जागतिक पातळीवर इतर देशांना खेळवत राहणं आणि त्यातून आपली आर्थिक परिस्थिती सुधारत राहणं अशा स्वरूपाची आहे. या युद्धातून पाकिस्तानलाही पाकिस्तानला जितकं नुकसान होत होतं तितकाच फायदा अमेरिकेलाही एका ठिकाणी पाहायला मिळत होता. कारण शस्त्र विकतं कोण जगामध्ये, तर अमेरिका विकतं. मग अमेरिकेतील सगळ्यात जास्त शस्त्र विक्री होणार होती आणि शस्त्र विक्री गेली की अमेरिकेची आर्थिक परिस्थिती सुधारते. अमेरिका ज्या ज्या वेळेला मदतीला सामोरं जातं त्या त्या वेळेला अमेरिका शस्त्र विकतं आणि शस्त्र विकून किंवा युद्ध करतं आणि युद्ध करून आपली आर्थिक परिस्थिती बरी करतं.
बरी करतो
आणि त्यामुळे अशीच परिस्थिती निर्माण करण्याचा अमेरिकेचा प्रश्न प्रयत्न होता का असं एकीकडे पाहायला मिळतं. दुसरीकडे तुम्ही म्हणताय की दहशतवादी कारवाया नको, पाकिस्तानला आपण युद्धबंदी करायला भाग पाडलंय, मग वीस हजार कोटी रुपयांची जी मदत I am एफच्या माध्यमातून झाली त्या I am एफवर पूर्णतः वरचष्मा हा अमेरिकेचा आहे, इंटरनॅशनल मॉनिटरी फंडवर.
अमेरिकेचा आहे.
मग तो इंटरनॅशनल मॉनिटरी फंडवर असलेला वरचष्मा हा अमेरिकेचा असताना अमेरिकेनं ही मदत का मान्य केली? आणि आतापर्यंत गेल्या पन्नास वर्षामध्ये पाकिस्तानला जी मदत अमेरिकेच्या माध्यमातून किंवा I am एफच्या माध्यमातून मिळाली त्यातल्या पंधरा वेळेला, पन्नास वर्षातल्या पंधरा वेळेला जी मदत दिली गेली ती वे ऑफ करून टाकली गेली, ती पाकिस्तानकडून कर्ज रूपानं परत घेतलीच गेली नाही. मुळात ओमर अब्दुल्ला.
अगदी सर, ओमर अब्दुल्ला बोलतायत.